माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे साहेबांचं दुःखद निधन झालंय खरं म्हणजे एक दुःखद आणि वेदनादायी घटना आहे खरं म्हणजे माझ्यासाठी तर ते अगदी धर्मवीर आनंदगे साहेबांच्या सानिध्यामध्ये काम करत असताना मोरे साहेबांनी खूप मला मार्गदर्शन केलं आणि माझ्या या यशस्वी वाटचालीमध्ये दे देखील मोरे साहेबांचा देखील मोठा सहभाग खरं म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला साहेब गेल्यानंतर आधार देणं त्यांना सं शिवसेनेचा पक्ष संघटना वाढवणं आणि त्यासाठी अहोरात्र मोरेसाहेबांनी काम केलं आणि प्रत्येकालाच आपल्या परिवारातलं मानलं आणि मी देखील मगाशीच सांगितलं की ठाण्यामध्ये साहेबांच्या नंतर शिवसेना संघटन सांभाळण्याचं काम त्यांनी केलं वाढवण्याचं काम केलं आणि माझ्यासारखे के असंख्य कार्यकर्ते देखील आज वेगवेगळ्या पदांवर काम करतात त्याच्या पाठीशी देखील मोरेसाहेबांचं सहकार्य त्यांचं मार्गदर्शन होतं आणि अशा या खरं म्हणजे एक खडवड बाळासाहेबांच्या दिरेसाहेबांच्या विचाराचा कडवड शिवसैनिक आज आमच्यामध्ये नाहीत ही शिवसेनेसाठी आणि माझी वैयक्तिक परिवारासाठी देखील मोठी हानी आहे आणि शिवसेनेमध्ये देखील न भरून येणारी उनीव आहे मी त्यांच्या परिवाराला हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि त्यांचा परिवार देखील आमचाच परिवार आहे शिवसेना परिवार आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सातत्याने एक परिवार म्हणून उभा राहू अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो आणि माझी जिल्हाप्रमुख आणि आमच्या परिवारातलेच एक सदस्य रघुनाथ मोरे साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली माझी शिवसेना आहे हो मी सांगितलं ना की त्याच्यामध्ये खरं म्हणजे असे कार्यकर्ते नेते आनंदिगे साहेबांसारखे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी मोरे साहेबांना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाली आमचं भाग्य आणि मोरे साहेबांच्या जाण्याने शिवसेनेची मोठी हानी झाली आहे शरद पवार यांचा एक ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्र राज्यातले तुम्ही ट्विट देखील करून त्यांना शुभेच्छा दिली आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांना शुभेच्छा मी ट्विटद्वारे दिलेले आहेत ते राज्याचे माजी मुख्यमंत्री होते देशाचे केंद्रीय मंत्री होते अनेक या महाराष्ट्रामध्ये एक अभ्यासू व्यक्तिमत्व एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून एक, एक दांडगा अनुभव असलेलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि म्हणून मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो त्यांना सुदृढ आयुष्य दीर्घ आयुष्य लावू आणि त्यांना पुढील वाटचालीत देखील खूप खूप त्यांना शुभेच्छा आणि पुन्हा एकदा मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शरद पवारसाहेबांच्या अविष्ट चिंतन करतो माझ्या व्यक्तीच्या परिवाराच्या वतीने पण आणि शिवसेना परिवाराच्या वतीने